इथं थोडा किड्स झोन केला आहे, तर इथं अजून एक वाजले, म्हणलं थोडं पाय मोकळं करूया, इथे थांबलोय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बऱ्याच दिवसांनी एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बराच गॅप पडला आहे माहिती आहे, कारण पाऊस पण एवढा होता, ते काय मी नवीन सांगायला नको, आणि बाहेर कुठं त्यामुळे जाणं जमलंच नाही. बराच पाऊस पडला, मेच्या एंडपासूनच पाऊस सुरुवात झाला, तो अजून चालूच आहे, आत्ता ऑगस्ट महिना. तर आज आम्ही निघालो गावी, जवळजवळ दोन अडीच महिने झाले गेलोच नाही, कारण पाऊस पण होता, म्हणलं थोडा पाऊस कमी होऊ दे आणि मग मग चक्कर टाकूया. तर आज आम्ही आता प्रवासाला सुरुवात करतो आहे. तर म्हणलं, आणि जो तुम्ही सपोर्ट दाखवला मागच्या दोन अडीच महिन्यात आपला एक पण व्हिडिओ आला नाही, पण तरी पण लोकांनी बराच सपोर्ट दाखवला आणि सबस्क्राईब पण केलं, तर त्यासाठी thank you. तर त्याच्यामुळे एक मोटिवेशन पण येतं की आपण कंटिन्यू करायला पाहिजे, तर जास्त गॅप नाही पडायला पाहिजे, तर ह्याच्यावरती नक्की लक्ष देईन आणि चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्की आणण्याचा प्रयत्न असेल. तर आत्ता सकाळचे वाजलेत सव्वा सात, आत्ता अश्वथ अजून झोपला, तर त्याचा थोडा आवरायचा आहे, तर त्याचा थोडा आवरून मग आपण आज आपल्या प्रवासाला सुरुवात करणार. तर आवरता आवरता साडेआठ वाजले आणि आता आपण निघालो आहे. तर आता प्रवासाला सुरुवात करूया आणि बघूया आपल्याला कुठे पाऊस भेटतो आहे आणि बाहेरचा परिसर कसा आहे. आता मला वाटतं तिकडे थोडंसं कात्रजच्या तिथे थोडंसं ट्रॅफिक भेटू शकते, किंवा नाहीतर मग इथे वाकडलं थोडं थोडंसं निघूया आणि काय काय होईल ते तुम्हाला पुढे दाखवतच जाईल. चला, अश्वथ आता पुढे बसायला लागला आहे, आधी मागे बसत होता. चला निघूया. चला अश्वथ जाऊया.
जाऊया.
चला, नऊ दहा झाले, वाकडला आलो आहे. वाकडचं थोडं ट्रॅफिक कमी आहे आज सॅटर्डे, कारण वर्किंग डेला जास्त ट्रॅफिक असते. तर आता आपण वाकड ब्रिज इथनं क्रॉस करते, तर राईटला गेला तर हिंजवडीला जाते आणि लेफ्टला इकडे आतमध्ये वाकडला जाते. आपण सरळ चाललो आहे आता. नऊ चाळीस झाले आणि आपण आत्ता कात्रज बायपास क्रॉस केला आहे आणि पुढे आलो आहे आता. इकडे आपल्याला एकानी दहा मिनटं लागतील कात्रज टनल पास करून पलीकडे जायला. तिथनं मग परत सरळ सरळ हायवे आपला. इकडे आज जरा ट्रॅफिक होतं मध्ये चांदणी चौकाच्या तिथे वगैरे मोठे ट्रक होते, त्यामुळे थोडंसं हळूहळू चाललं आहे. आणि आता मस्त इकडे पाऊस पण चालू होतो आहे, बारीक बारीक चालूच आहे आज पाऊस.
तर नऊ चाळीस झाले आणि आपला प्रवास सुरू आहे. हां, बसा, बसला. ओके. अश्वथला थोडं पुढे घेतलं आहे, त्याला पुढे बसायचं होतं. तर वाजलेत नऊ शेहेचाळीस आणि आत्ता आपण जो नवीन कात्रजचा बोगदा आहे त्या रोडला आहे, हायवेलाच. चला आता पटकन कंटिन्यू करूया. बरोबर दहा वाजलेत आणि आपण आत्ता खेड शिवापूरचा टोल नाका क्रॉस केला आहे. अश्वथ पुढेच बसलाय, सीटबेल्ट लावला आहे मी त्याला, त्यामुळं तुम्हाला वाटेल की लहान मुलांना पुढे बसायचं नसते, पण थोडा वेळ बसणार होतो, थोड्या वेळाने परत मागे पाठवणार आहे. तर मस्त क्लायमेट झालं इकडे. हा इकडे थोडा पॅचेस खराब आहेत, पण पाऊस बारीक बारीक सुरूच आहे इकडे. मस्त वाटतं इकडे, सगळं हिरवगार झालं आहे, बराच पाऊस सुरू आहे त्यामुळं. आपण आत्ता नसरापूरच्या जवळ आहे. इथून लेफ्टला आपण बनेश्वरला गेलेलो. जर बनेश्वरचा व्हिडिओ बघितला नसेल तर मी इथं आय बटनवरती येईल, तर जाऊन नक्की बघा. इथून आतमध्ये आहे ना इकडे बनेश्वर मंदिर आहे, तर त्याचा पण एक व्हिडिओ बनवला आहे आपण, तर तो पण मस्त आवडेल तुम्हाला, जाऊन बघा. इथून हा लेफ्ट आहे ना, हा नसरापूर फाटा आहे, इथून आत मग आपण जातोय बनेश्वरला. तर व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, जाऊन नक्की बघा. इथे एक डॅम आहे हा छोटा, इकडे पाणी बघा किती वाढलंय.
आपण खंबाटकी घाट आहे स्टार्ट होतो तिथं आलो आहे. तर इथे विठ्ठल कामत आहे, तर म्हणतो इथे थांबूया. अशातलं आपण जरा चालायचं आहे. साडे दहा वाजलेत, नाही दहा चाळीस झालेत. हा नवीन बोगद्याचं काम इकडे चालू आहे. नवीन दोन टनल आहेत त्यांचं काम चालू आहे. ते परत सरळ येऊन आहे ना इथेच मिळणार आहेत. म्हणजे थोड्या दिवसांनी हा घाट पण आपल्याला चढायला नाही लागणार. ते थोडा ब्रेक घेऊया आता हॉटेल कामातला आणि मग कंटिन्यू करूया. जरा ब्रेक घ्यायला थांबूया. येते इथं थोडं ब्रेक घेऊया आपण. वाजलेत बरोबर पावणे अकरा, पावणे अकरा वाजलेत. इथून आता पुढे आपल्याला खंबाटकी घाट चढायचा आहे आणि तिकडनं मग आपण पलीकडे जाणार आहे. तर थोडंसं आधी ब्रेकवर येऊया, थोडं फ्रेश होऊया आणि वॉशरूम वगैरे यूज करायचा आणि मग कंटिन्यू करूया. या इथं थोडा किड्स झोन केला आहे तर इथं अजून एक मसाला डोसाची ऑर्डर दिली, तर तोपर्यंत अशा तिथे बसला. मी बसू? ओके, आपण दोघं बसलोय काय? तर थोडा ऑर्डर यायला की दहा मिनटं आहे, तर म्हटलं बसूया इथे. इथे अश्वत डोसा खायला लागलाय आणि विजयाने संपवलाय आणि चहा आलेला आहे मस्त. चहा पण पिऊया.
चहा का घेतला नाही?
सकाळी कुठं पिलाय? बारा वाजले, थोडा मोठाच ब्रेक झाला आपला, कारण अश्वतला पण चारायचं होतं, त्यामुळं जरा मोठा ब्रेक झाला. आता आपण कंटिन्यू जाणार आहे आणि एकदम लंचलाच थांबणार आहे आता, एकदम पुढे गेल्यावर. चला असं जाऊया. चला आता परत प्रवासाला सुरुवात करूया, निघूया. आपण आता खंबाटकी घाट चढायला लागलो. आज ट्रॅफिक कमी आहे त्यामुळं पटपट होईल आपला घाट चढून आणि ट्रक पण कमी आहेत. नाहीतर दरवेळी इकडे आहे ना पूर्ण ट्रकचं ट्रॅफिक असते आणि बंद पडलेलं असतं, सगळे ब्रेकडाऊन झालेले ट्रक असतात. पण आज जरा मोकळा रस्ता आहे आणि सगळं पाऊस पडल्यामुळं हिरवगार झालं सगळं, मस्त वाटतं इकडे गाडी चालवा. आता सव्वा बारा झाले आणि आपण आत्ता महाबळेश्वर महाबळेश्वर फाटा आहे तिथे आलो आहे. म्हणजे इथनं लेफ्टला गेलं की मग इकडे राईटला, म्हणजे एक्झिट घेऊन राईटला वाईला आणि परत पुढे पाचगणी महाबळेश्वरला जाता येते. महाबळेश्वर फाटा आहे हा. आता आपण खंबाटकी घाट क्रॉस करून पुढे आलो. ट्रॅफिक काही जास्त नव्हतं घाटामध्ये, त्यामुळे पटकन आपला घाट पण एक पंधरा मिनटात क्रॉस झाला. तर आता प्रवास सुरू आहे आपला. आता आपण साताऱ्यापर्यंत जाणार आहे. साताऱ्यात बघूया आता किती वाजता पोहोचतोय. मला वाटतं आणि एक चाळीस मिनटं लागतील आपल्याला, पावणे एक एकपर्यंत पोहोचेल आपण. बघूया किती वाजतात.
प्रवास सुरू आहे आणि पाऊस नाही आहे इकडे, थोडा पलीकडे होता, म्हणजे शिरवळच्या पलीकडेच होता. त्याच्यानंतर काही पाऊस लागला नाही, आता ऊनच पडलं इकडे. चला कंटिन्यू करूया. बारा पस्तीसला आपण साताऱ्याच्या टोल नाक्यावर आलो आहे.
पैसे द्या का?
आणेवाडी, आणेवाडीचा टोल नाका आहे हा झाला. आता एक पंधरा मिनटात आपण साताऱ्यात पोहोचेल. पावणे एक वाजले आणि आपण आता सातारा एंटर करतोय. इथून बेंगलोर आहे सेवन थर्टी सिक्स आणि पाटण लेफ्टला सिक्स्टी टू. तर पाऊस इकडे थोडासा कमी आहे, आता ऊन पडेल असं वाटतंय, आबाळ गेलंय.
हो.
आता आपण थोडंसं पुढे गावात जायचं आहे. गावात म्हणजे गावात नाही, बायपासनीच लेफ्टला खाली जायचं आहे. तिथून आपण जाणार आहे खाली रहमतपूरकडे आणि आपण हा हायवे आता सोडून द्यायचा. पावणे एकला बरोबर आपण सातारा क्रॉस करतोय. दीड वाजले, एक पंचवीस झाले आणि आत्ता आपण रहमतपूर क्रॉस केले. तर इथून आता पुढे आपण जाणार आहे पुसेसावळीला. तर तिथून एक दीड तास तिथनं एका तासात आपण घरी पोहोचतोय.
हा.
तुझं काय आहे आता आपण मस्तवाला रोड आहे हा,
तो गेला, तो गया, मैं तो गया,
बस दंगा करायचा नाही.
मैं तो गया,
इकडे आता पाऊस थोडा कमी आहे, मगाशी होता तिथे साताऱ्याच्या आसपास.
तो गया.
वाजले, म्हणलं थोडं पाय मोकळं करूया. तिथे थांबलोय जयपूरच्या अलीकडे आणि पुसेसावळी तिथनं पुढे. तर अहमदपूर क्रॉस करून थोडं पुढे आलोय. मग इथे एक जागा आहे, तर म्हणलं एक दहा पंधरा मिनटं जरा ब्रेक घेऊया. हो आलं थांबेश्वर, आणि जरा पाय मोकळे करूया, थंबनेलचा पिक वगैरे घेऊया आणि मग कंटिन्यू करूया. एक दहा मिनटं थांबूया म्हणलं, मस्त जागा इथे. आजूबाजूला बघा मस्त वाटतं इकडे. गाडी पूर्ण घाण झाली आहे आणि असा हा रोड आहे. आता थोडं ऊन आहे, मगाशी जरा पाऊस पडून गेलाय त्यामुळं आता बऱ्यापैकी ऊन आहे. चला एक दहा दहा मिनटं पाय मोकळे केले, आता निघूया पुढे. आता ऊन पडले बऱ्यापैकी, सगळीकडे मस्त पाऊस गेला, आता ऊन पडले. चला निघूया.
दोन वाजले आणि आपण आत्ता पुसेसावळी क्रॉस केली. अजून आपल्याला मला वाटते दोन तास तर लागतील, कारण थोडं जेवायला पण थांबायचं आहे. मग अशी आपण फक्त डोसा खाल्ला आहे, तर म्हणलं थोडा जेवायला पण थांबायचं. मग पुढे गेल्यावर ऑप्शन आहेत, तिथे मग जरा खायचं आहे. आता अश्वत्थचा इथे मागे दंगा चालला आहे या दोघांचा, भांडाभांडी चालली दोघांची. आहे बघा अश्वत्थ भांडते कोण?
पोलीस बांधतोय.
पोलीस भांडते. आणि मम्माचं आहे ते कोणाचं आहे?
Police police police.
त्यांची भांडा भांडी चालली आहे मागे. आणि इकडे पाऊस नाही आहे जास्त, ऊनच पडले आता. आणि आता पुसेसावळीतनं आपण कडेपूरकडे चाललोय.
तुझं काय नाव आहे? बघू दे.
आत्ता आपण तीन वाजून दहा मिनटं झाले आणि आता आपण इथं बांबोडे फाट्याला आलो आहे. इथून राईटला हा रोड इकडे कराडकडनं येतो आहे आणि आपण इकडे आता लेफ्टला तुरची फाट्याला चाललो आहे. तर अश्वत्थ झोपला आहे, त्यामुळं एक पाच काही जास्त शूट केलं नाही. एक पाच मिनटात इथे थांबूया आपण, काहीतरी खाऊया. आपण तुरची फाट्याच्या पुढं आलो आहे, तर आता काही इथे थांबलो नाही कारण अश्वत्थ झोपला आहे, त्यामुळं अजून थोडंसं अंतर कमी करतो आणि मग कुठे थांबतोय ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच, कारण तो लगेच उठणार नाही, आत्ता झोपला आहे, त्यामुळे जरासं तर उठला तर मग आणि ओरडतोय तो. <laughs> तर थोडंसं अंतर कमी करतो आणि पुढे कुठे थांबतोय तो ते तुम्हाला दाखवतो मी. हे आपण आत्ता येरळा नदीच्या पुलावर आलो आहे. हे बघा याचं पाणी किती खाली आहे. पूल खूप खाली आहे. मागच्या वेळी जाताना आहे ना ह्याच्यावरनं पाणी होतं, त्यामुळे आपण पलीकडनं गेलेलो रोडनी. हे बघा एकदम जवळ पाणी आहे.
आलेच की, हे काय वरती आले.
हम्म, थोडंसं कमीच आहे, नाहीतर पूर्ण वरती आहे.
पोलीस चाललोय.
हां वरती आहे पाणी नदी, येरळा येरळा नदी. तर इथून आपल्याला एक दहा मिनिटात तासगावला पोहोचेल आपण. दहाच मिनटं लागतात, जास्त लांब नाही येत ना, तासगावमध्ये पोहोचूया.
तुम्ही
आ इथे थांबलोय जरा, वाजलेत साडेतीन. बघूया आता इथं काही खायला मिळते का. शिवप्रताप म्हणून आहे तिथे, हायवेलाच थांबलोय, बघूया काय भेटतंय का. जरा जरा खाऊया आणि मग जाऊया घरी.
वाजले वाजले चार आणि आता आपण जेवतोय. इथे शाही पनीर घेतले कारण अश्वत्थ तिखट खात नाही म्हणून, आणि रोटी घेतले. आता पटकन जेवूया आणि मग कंटिन्यू करूया. इथनं जास्त वेळ लागणार नाही घरी जायला आपल्याला, वीस मिनटाचा रस्ता आहे. पण आता भूक लागली म्हटल्यावर खाऊ खाऊन घेऊया म्हटलं आणि मगच जाऊया पुढे. चला खाऊया. आपलं जेवण वगैरे झालं आहे, आता सरळ निघूया आणि डायरेक्ट मी घरात भेटतो आता आणि आपला हा व्हिडिओ मग संपूया. निघूया पटकन, खूप वेळ झाला आज. चला चला, शेवटी पावणे पाच वाजले पोचायला. तर पोचलो आता घरी. तर हा होता आपला आजचा प्रवास पुण्यावरनं घरचा. तर हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. इथंपर्यंत बघितलास तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.